मित्रांनो नमस्कार. सध्या लागलेल्या आहेत उन्हाळ्याच्या सुट्ट्या. तुम्हाला मी आज अशा हॉटेलची माहिती देणार आहे ज्या ठिकाणी मस्तपैकी आमरस थाळीचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता. मी सध्या अलभरवाडी हॉटेलमध्ये आलेलो आहे. सुपा टोल नाका म्हणजे नगर पुणे मार्गावरील सुपा टोल नाका जो आहे त्याच्या अलीकडेच पाचशे मीटर अंतरावर उजव्या बाजूला हे hotel आहे. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपला परिचय द्या.
नमस्कार, मी अनिकेत चव्हाण. आपण नगर पुणा रोडवर जे सुपा गाव आहे तिथे टोलनाका, टोलनाक्याच्या एक पाचशे मीटर पाठीमागे आपण hotel चालू केलं. आपण आता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आमरस थाळी लॉन्च केली. आपण ओरिजिनल आंब्यांचाच रस बनवतो. आपण मँगो पल्पपासून काही रस बनवत नाही. ओरिजिनल आंबा भेटतो त्याच्यामध्ये, दुधातच आपलं रस बनवतो. आमरस आहे, पुरी आहे. तुमची चपातीसोबत खायची इच्छा असेल तर चपाती पण भेटेल. बटाट्याची भाजी आहे, मिक्स व्हेज आहे, डाळ आहे, इंद्रायणी राईस आहे, सोलकढी आहे, पापड, कांदा भजी, सगळ्या गोष्टी तुम्हाला आमरस थाळीमध्ये भेटून जातील. आपला हे तीन महिन्याचा सीझन, त्या सीझनमध्ये मला असं वाटलं की आपण सगळ्यांना आमरस देऊ इच्छितो. खवय्यांना तर कंटिन्यू पाहिजे नाही, पण आपण ते तीन महिन्याच्या वरती आपण देऊ शकत नाही, कारण की आपण सगळ्या गोष्टी ओरिजिनल वापरणार आहे. चारशे एकवीस रुपयाला थाळी आहे सर.
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी या आणि या थाळीचा आस्वाद घ्या. आपण बाहेर ज्यावेळी जातो तर शक्यतो आमरस थाळी कुठे आपल्याला मिळणार नाही, परंतु या हॉटेलमध्ये खास करून आमरस थाळीचा तुम्हाला आस्वाद घेता येणार आहे. तर हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिला आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि इथे या. धन्यवाद.